पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाइयों बहनों, ये विदेशी बैंकों में जो काला धन पड़ा है वो हिंदुस्तान के गरीब का पैसा है, हिंदुस्तान के गरीब का हक का पैसा है। ये चोर लुटेरों ने हिंदुस्तान के खजाने को लूट लूट करके, गरीब के पेट में से लूट लूट करके विदेशों में बैंकों में जमा किया हुआ है। भाइयों बहनों, उसको वापस लाने का हमारा फैसला है। वापस लाना चाहिए, नहीं लाना चाहिए? भैया जरा जोर से बोलो, लाना चाहिए नहीं लाना चाहिए? और मेरी तो बिल्कुल स्पष्ट मत है कि विदेश से काला धन वापस लाएंगे और जो फिक्स सैलरी वाले लोग हैं, बंधी हुई आय वाले लोग हैं और जो ईमानदारी से इनकम टैक्स भरते हैं, देश के लिए मर्यादित इनकम होने के बावजूद भी सैलरी वाले लोग इनकम टैक्स देते हैं, जिन्होंने देशभक्ति का काम किया उनका क्या गुनाह? जो चोर लुटेरे ले गए उनको तो कोई पूछने वाला नहीं है, लेकिन जो ईमानदारी से टैक्स भरता है उसकी कोई परवाह नहीं है। और इसलिए हमारा निर्णय है कि विदेश से जो काला धन वापस लाएंगे उसमें से कुछ परसेंटेज ये जो रेगुलर सैलरी वाले लोग इनकम टैक्स भरते हैं ना, उनको इनाम के रूप में वापस देंगे, उनकी देशभक्ति की इज्जत की जाएगी।
दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी नरेंद्र मोदी यांनी स्विस बँकेत असलेल्या भारतीयांच्या काळ्या पैशाबाबत केलेले वक्तव्य पुन्हा एकदा चर्चेत आलंय. भाजपची सत्ता आली तर स्विस बँकेतील सारे काळे धन आपण भारतात आणणार असं नरेंद्र मोदी यांनी त्यावेळी ठणकावून सांगितलं होतं आणि त्यांच्या या भाषणाचा जनतेवर मोठा प्रभावही पडला होता. पुढे मागील अकरा वर्षात भारत सरकार काळ्या पैशावर कारवाई करण्याचा दावा करत आलं असलं तरी एक धक्कादायक बातमी पुढे आली आहे.
स्विस बँकांमध्ये भारतीयांचा पैसा ज्या पद्धतीनं प्रचंड प्रमाणात वाढतो आहे ते धक्कादायक आहे. अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये स्विस बँकांमध्ये भारतीयांचा पैसा तिप्पट वाढलाय. तो सुमारे सदोतीस हजार सहाशे कोटींवर पोहोचलाय. स्विस बँक नॅशनल बँकेच्या म्हणजेच एस एन बीच्या आकडेवारीनुसार दोन हजार एकवीस नंतरचा हा सर्वाधिक आकडा आहे. स्विस बँकामध्ये जमा केलेल्या पैशांच्या बाबतीत भारत गेल्या वर्षी सदुसष्टाव्या स्थानावरून अठ्ठेचाळीसाव्या स्थानावर पोहोचला आहे. पाकिस्तानच्या ठेवींमध्ये घट झाली आहे तर बंगाल बांगलादेशच्या ठेवीमध्ये वाढ झाली आहे. पाकिस्तानबद्दल बोलायचं झालं तर एस एन बी मध्ये त्यांच्या ठेवी दोनशे बहात्तर दशलक्ष स्विस फ्रँकपर्यंत खाली आल्या आहेत. त्यावेळी बांगलादेशच्या ठेवी पाचशे एकोणनव्वद दशलक्ष स्विस फ्रँकपर्यंत वाढल्या आहेत. दोन हजार बावीस अब्ज स्विस बँक फ्रँकची सर्वाधिक रक्कम जमा करून ब्रिटन अव्वल स्थानावर आहे. त्याचवेळी म्हणजेच ब्रिटनमध्ये सर्वाधिक रक्कम जमा आहे आणि एकोणनव्वद अब्ज फ्रँकसह अमेरिका दुसऱ्या स्थानावर आहे. या बँकेत वेस्ट इंडिजचे अडुसष्ट अब्ज डॉलर्स जमा आहेत.